Yavatmal इथे एका महिलेच्या असहायतेचा फायदा घेत दुष्कर्म केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ही घटना पांढरकवडा मार्गावरील अलमास नगर इथे घडल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या अवधूतवाडी पोलीस स्टेशन हद्दीत आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख सलीम शेख महमूद असे महिलेवर पाशवी अत्याचार करणाऱ्या नराधमाचं नाव आहे, तर नजर बानो शेख सलीम असे त्याला या कृत्यात सहाय्य करणाऱ्या त्याच्या पत्नीचं नाव आहे. तसेच साकीब शेख सलीम असे त्याच्या मुलाचं नाव आहे. ते तिघेही येथील अलमास नगरात राहतात. काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे पीडित महिला वास्तव्याला होती. त्यावेळी संबंधित आरोपीने पाणी मागितल्याने ती खोलीत ग्लास घेऊन गेली असता ती गेल्यावर महिलेच्या असहायतेचा फायदा घेत आरोपी शेख सलीम याने तिला कवटाळले. ही बाब पीडित महिलेच्या लक्षात येताच तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न करीत आरडाओरड केली. ही आरडाओरड त्याची पत्नी नजर बानो हिने ऐकली, मात्र ती मदतीला धावली नाही. परिणामी नराधम शेख सलीम याने तिच्यावर पाशवी अत्याचार केला. घटनेनंतर पीडित महिला त्याच्या पत्नीकडे गेली, तसेच आपबीती कथन केली. तेव्हा तिने तुला त्यांना खुश ठेवावंच लागेल असा सज्जड दम भरला. त्यानंतर पीडित महिलेने ही बाब मुलगा शेख साकीब याच्या कानावर घातली. तेव्हा त्यानेही त्याच्या आईचीच पाठराखण केली. त्यानंतर पीडित महिलेने त्यांना पोलिसात तक्रार देण्याची धमकी दिली. तेव्हा शेख साकीब याने पोलिसात जाशील तर जीवाने मारून टाकीन अशी धमकी तिला दिली. भीतीपोटी तिने पोलीस ठाण्यात न जाता परजिल्ह्यातील नातेवाईकांकडे आश्रय घेतला. त्यानंतर भीती दूर होताच अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठत तिने या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून आरोपी शेख सलीम यांच्यासह तिघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.